रात्रीचे 11 वाजले आहेत. टेबलावर कामाचा ढीग पडलेला आहे. डेडलाईन्स अगदी जवळ आलेले आहेत. पण तरीही आपण मोबाईल स्क्रीन स्क्रोल करतच बसलेलो आहोत. मन म्हणतं, अजून फक्त 5 मिनिटं, मग सुरू करतो. पण ती 5 मिनिटं कधीच संपत नाहीत. यालाच प्रोक्रॅस्टिनेशन म्हणतात. एक गोड विष जे हळूहळू तुमची स्वप्न मारतं. विचार करा, किती वेळा तुम्ही स्वतःला वचन दिलं असेल, उद्यापासून नक्की सुरू करेन. पण प्रत्येक वेळी उद्या पुन्हा आजच बनतं आणि तुम्ही तिथेच अडकून राहता. अशा प्रकारे अपराधीपणा, ताणतणाव आणि पश्चात्ताप यांचा एक दुष्टचक्र सुरू होतं आणि हळूहळू तुमचा आत्मविश्वास ढासळू लागतो. तुम्हाला वाटू लागतं की कदाचित तुमच्यात इच्छाशक्तीच नाही, कदाचित तुम्ही आळशी आहात. पण सत्य असं नाही. खरं म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन ही तुमची कमजोरी नाही, तर तुमच्या मेंदूची एक संरक्षणात्मक यंत्रणा आहे. जेव्हा एखादं काम अस्वस्थ वाटतं, तेव्हा मेंदू आपल्याला त्या अस्वस्थतेपासून वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला विविध विचलनांकडे ढकलतो. पण प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्या विचलनाला निवडता, तेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयापासून आणखी एक पाऊल दूर जाता. हीच खरी गोष्ट stop Procrastinating ही पुस्तक आपल्याला सांगतं. हे पुस्तक शिकवतं की आतल्या त्या विरोध भावनेला कसं ओळखायचं, तिला कसं तोडायचं आणि कृती कशी सुरू करायची. कारण खरं सांगायचं तर केवळ प्रेरणेनं काहीच होत नाही, सगळं काही कृतीमुळेच घडतं. पुस्तकातील प्रत्येक पान एक कठोर सत्य दाखवतं. तुमचं भविष्य तुमच्या निवडींमुळे घडतं किंवा टाळाटाळीमुळे बिघडतं. जर तुम्ही कृती केली नाही, तर ती कुणीतरी दुसराच करेल आणि तुम्ही फक्त मागे उभे राहाल, त्या दिवशी सुरुवात केली असती तर, असं म्हणत. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण या पुस्तकातून तो रहस्य उलगडणार आहोत जो तुम्हाला मी उद्या करेन या मानसिकतेतून मी आजच करतो या मानसिकतेकडे नेईल. कारण बदलाची सुरुवात तेव्हाच होते जेव्हा तुम्ही तुमच्या कारणांपेक्षा तुमच्या स्वप्नांवर जास्त विश्वास ठेवता. अनेकदा असं होतं की एखादं काम खूपच महत्त्वाचं असतं आणि नेमकं त्याच वेळी मेंदू इतर सगळ्या गोष्टींत रस घेऊ लागतो. खोली आवरणं, मेल्स तपासणं किंवा यूट्यूबवर अजून एक व्हिडिओ पाहणं. आतून एक आवाज येतो, आत्ता मूड नाही, नंतर करेन. पण तो नंतर कधीच येत नाही. हीच प्रोक्रॅस्टिनेशन, एक अदृश्य जाळं ज्यात प्रत्येक महत्वाकांक्षी माणूस कधी ना कधी अडकतो. प्रत्यक्षात प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे आळस नव्हे, ती एक भावनिक लढाई आहे. तुमचा मेंदू आळशी नसून चतुर आहे. जेव्हा एखादं काम कठीण, कंटाळवाणं, भीतीदायक किंवा गोंधळात टाकणारं वाटतं, तेव्हा तो तुम्हाला त्या वेदनेपासून वाचवू पाहतो. मेंदूचं एकच ध्येय असतं, आरामाच्या क्षेत्रात राहणं.
तो लगेच एखादं छोटंसं कारण शोधतो जेणेकरून तुम्ही कृती पाळाल आणि हळूहळू ही टाळाटाळ एक सवय बनते. अनेकदा डेडलाईन जवळ आलेली असते, पण तरीही सुरुवातच होत नाही. मेंदू म्हणतो, मी अजून तयार नाही, अजून थोडं प्लॅनिंग करूया, आत्ता योग्य वेळ नाही. पण खरं तर तुम्ही अपयशाला, टीकेला किंवा त्या अस्वस्थ सुरुवातीला घाबरत असता. आपण कृती करत नाही कारण त्या अस्वस्थ भावनेपासून पळ काढतो आणि मग अपराधीपणात बुडतो. स्वतःलाच दोष देतो की आपण इतके आळशी का आहोत. पण सत्य हे आहे की तुम्ही आळशी नाही, तुम्ही फक्त तुमच्या भावना टाळत आहात. आता प्रश्न हा नाही की मी काम टाळतो का? खरा प्रश्न हा आहे की मी कोणत्या भावनेपासून पळ काढतो आहे? भीतीपासून, गोंधळापासून की कंटाळ्यापासून? जेव्हा तुम्ही हे ओळखता की तुमची टाळाटाळ ही केवळ भावनिक टाळाटाळ आहे, तेव्हा ती मोडून काढण्याची ताकद तुमच्यात येते. कारण मग तुम्ही त्या भावनेला पळ न काढता, विरोध न करता फक्त निरीक्षण करू शकता. समजा तुम्हाला एखादं काम सुरू करायचे आणि मेंदू म्हणतो, आत्ता मन नाही. त्या क्षणी थांबा आणि स्वतःला विचारा, मला नेमकं कशाची भीती वाटते आहे? कदाचित ते काम खूप मोठं वाटत असेल किंवा कदाचित तुम्हाला वाटत असेल की तुम्ही ते नीट करू शकणार नाही. पण जर तुम्ही फक्त 2 मिनिटांसाठी सुरुवात केलीत, फक्त 2 मिनिटं, तर ती भावनिक भिंत हळूहळू कोसळायला लागते. हे कुठलंही जादू नाही, हे न्यूरोसायन्स आहे. जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा तुमचा मेंदू डोपामिन रिलीज करतो. हे छोटंसं रसायन मेंदूला संकेत देतं, पहा, तू सुरुवात केली आहेस. आणि हेच छोटे छोटे संकेत तुम्हाला गती देतात. हेच खरं रहस्य आहे. आधी कृती होते, नंतर प्रेरणा येते. म्हणून पुढच्या वेळी तुम्हाला वाटलं की तुम्ही टाळाटाळ करत आहात, तेव्हा स्वतःला आळशी समजू नका. फक्त इतकंच समजा की तुमचा मेंदू आराम शोधत आहे.
आणि त्या आरामाला तोडण्याचा एकच मार्ग आहे, जाणीवपूर्वक अस्वस्थ वाटणारी गोष्ट निवडणं. पहिलं पाऊल उचला, ते कितीही लहान का असेना. कारण प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्या भीतीला सामोरं जाता, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूचं पुन्हा वायरिंग करता. तुम्ही त्याला शिकवता की अस्वस्थता म्हणजे धोका नाही. आणि ही समज मेंदूत पक्की बसली की प्रोक्रॅस्टिनेशनची पकड सैल होऊ लागते. त्या क्षणी तुम्ही फक्त काम करत नाही, तर स्वतःवर विजय मिळवत असता. लक्षात ठेवा, टाळाटाळ जिंकण्याचा पहिला टप्पा हा जास्त प्रेरित होणं नाही, तर स्वतःच्या भावना समजून घेणं आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमची भीती ओळखता तेव्हाच ती पार करू शकता आणि त्या क्षणी तुमचा वेळ आणि तुमचं आयुष्य पुन्हा तुमच्या नियंत्रणात येतं. आता 2 मिनिटांचा नियम पाहूया. कधी लक्षात आलंय का की एखाद्या मोठ्या कामाची सुरुवात करताना ते इतकं जड वाटतं की आपण नुसतेच बसून राहतो? लॅपटॉप उघडा असतो, फाईल समोर असते, पण मेंदू म्हणतो, आत्ता नको, अजून 5 मिनिटांनी सुरू करू. आणि ती 5 मिनिटं पूर्ण दिवसात बदलतात. खरी गोष्ट ही आहे की आपल्याला कामाची भीती नसते, तर सुरुवात करण्याची भीती असते. पहिलं पाऊल हेच नेहमी सगळ्यात कठीण असतं. आता कल्पना करा, जर ती सुरुवात इतकी सोपी केली की मेंदूकडे टाळण्याचं कुठलंच कारण उरणार नाही तर?
हाच 2 मिनिटांच्या नियमाचा कमाल प्रभाव आहे. याचा अर्थ असा की कोणतंही काम इतकं छोटं करा की ते सुरू करायला 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागू नये. फक्त 2 मिनिटं. उदाहरणार्थ, मला पूर्ण प्रकरण लिहायचंय असं म्हटलं की मेंदू घाबरतो. तासनतास मेहनत, ताणतणाव आणि परफेक्शनचा दबाव डोळ्यांसमोर येतो. पण मला फक्त 2 मिनिटं लिहायचंय असं म्हटलं की मेंदू शांत होतो. त्याला वाटतं, अरे, हे तर सोपं आहे, आणि तुम्ही सुरुवात करता. एकदा तुम्ही सुरुवात केली की मेंदू गती पकडतो. 2 मिनिटं 5 होतात, 5 20 होतात आणि पाहता पाहता काम पूर्ण होतं. हा नियम छोटा आहे, पण त्याचा परिणाम फार खोल आहे, कारण प्रोक्रॅस्टिनेशनचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे कृती. कृती कितीही छोटी असली तरी ती तुमच्या आतल्या भीतीला तोडते. जेव्हा तुम्ही एखाद्या कामाची सुरुवात करता, तेव्हा मेंदू डोपमाइन सोडतो, तेच रसायन जे तुम्हाला चांगलं वाटायला लावतं आणि पुढे जाण्याची ऊर्जा देतं. जिमला जाणं कठीण वाटतं, नाही का? मेंदू लगेच कारणं देतो, थोडा थकवा आहे, उद्यापासून नक्की जाईन किंवा आज हवामान ठीक नाही. पण जर तुम्ही स्वतःला म्हटलं की मी फक्त 2 मिनिटांसाठी जाईन, तर विरोध भावना नाहीशा होतात. आणि गंमत म्हणजे जेव्हा तुम्ही तिथे पोहोचता, तेव्हा ती 2 मिनिटं कधीच 2 मिनिटं राहत नाहीत. तुम्ही आपोआप व्यायाम सुरू करता, कारण सर्वात कठीण भाग नेहमी पहिलं पाऊलच असतं. 2 मिनिटांचा नियम आपल्याला हे शिकवतो की शिस्त, डिसिप्लिन प्रेरणेतून तयार होत नाही, ती तयार होते सातत्याच्या गतीमधून. आणि ही गती सुरू होते अगदी छोट्या सोप्या कृतींमधून. एखादा लेखक पूर्ण पुस्तक लिहायचा विचार करून सुरुवात करत नाही, तर फक्त एक वाक्य लिहिण्यापासून सुरुवात करतो. एखादा धावपटू मॅरेथॉन धावण्याचा विचार करत नाही, तो फक्त आपले शूज घालून सुरुवात करतो. हेच छोटे पाऊल मोठ्या बदलाची खरी सुरुवात असते. म्हणून प्रत्येक मोठं काम लहान भागांत विभागा. जर प्रोजेक्ट खूप मोठा वाटत असेल, तर स्वतःला फक्त एवढंच सांगा की मी फक्त फाईल उघडेन. प्रेझेंटेशन करायचं असेल तर म्हणा, मी फक्त पहिली स्लाईड तयार करेन. परीक्षेची तयारी करायची असेल तर म्हणा, मी फक्त दोन पानं वाचेन. उद्दिष्ट इतकं लहान ठेवा की ते टाळणंही लाजिरावणं वाटायला हवं. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या कामाची सुरुवात करता, तेव्हा तुमचा मेंदू हळूहळू कम्फर्ट झोनच्या बाहेर येण्याची सवय लावून घेतो. हीच सवय पुढे तुम्हाला अडथळ्यांपलीकडे नेणारी, थांबवता न येणारी ताकद बनते. यश कधीही एका मोठ्या उडीने मिळत नाही, ते मिळतं छोट्या सातत्यपूर्ण पावलांनी आणि प्रत्येक पाऊल फक्त 2 मिनिटांच्या कमिटमेंटची मागणी करतं. हा नियम फक्त काम सुरू करण्यासाठीच नाही, तर चांगल्या सवयी तयार करण्यासाठीही खूप प्रभावी आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला रोज ध्यान करायचं आहे, पण सातत्य जमत नसेल, तर सुरुवात फक्त 2 मिनिटांपासून करा. 2 मिनिटं शांत बसा, श्वास घ्या आणि स्वतःशी जोडून घ्या. हळूहळू हेच 2 मिनिटं तुमच्या दिवसातील सर्वात सुंदर क्षण बनतील.
हा नियम आपल्याला सांगतो की मोठ्या बदलांची सुरुवात नेहमी छोट्या कृतींपासून होते आणि या छोट्या कृतीच आपल्या मेंदूला नव्याने घडवतात. प्रत्येक वेळी तुम्ही 2 मिनिटांचं काम पूर्ण करता, तेव्हा तुम्ही स्वतःलाच एक संदेश देता, मी करू शकतो. हाच विश्वास हळूहळू तुम्हाला त्या व्यक्तीत बदलतो जी कधीही काम टाळत नाही. म्हणून पुढच्या वेळी तुमचं मन म्हणेल, आत्ता मन नाही, तेव्हा त्याला फक्त एक उत्तर द्या, फक्त 2 मिनिटं. कारण जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा तुम्ही जिंकता आणि जेव्हा थांबता तेव्हा स्वतःशी हरता. आयुष्य बदलण्याची सुरुवात नेहमी फक्त 2 मिनिटांपासूनच होते. परफेक्शनपेक्षा प्रोसेसवर लक्ष द्या. कधी विचार केलाय की आपण कित्येकदा एखाद्या कामाची सुरुवात फक्त यासाठी करत नाही कारण आपल्याला वाटतं ते परफेक्ट होणार नाही? किती वेळा आपण हातात पेन घेतो, डोक्यात कल्पना असते, पण लिहित नाही, कारण ती इतरांइतकी चांगली नसेल अशी भीती वाटते. हाच तो परफेक्शनचा सापळा आहे. बाहेरून तो यशासारखा दिसतो, पण आतून तो भीतीचं दुसरं नाव असतं. आपल्या सगळ्यांच्या आत एक छोटासा आवाज असतो जो म्हणतो, आत्ता योग्य वेळ नाही, आणखी थोडं शिकूया, मग सुरू करू, कल्पना अजून स्पष्ट नाही. हळूहळू हीच कारणं सबबी बनतात. खरं तर आपण काम टाळत नसतो, तर त्या निर्णयाला टाळत असतो जो काम केल्यानंतर येईल अशी भीती वाटते. कुणीतरी म्हणेल की हे चांगलं नाही, याच भीतीमुळे आपण सुरुवातच करत नाही. पण सत्य हे आहे की परफेक्शन ही एक भ्रम आहे. कोणतीही सुरुवात परफेक्ट नसते. प्रत्येक महान लेखकाने आपल्या पहिल्या ड्राफ्टला वाईटच म्हटलंय. प्रत्येक यशस्वी व्यवसायाने आपला प्रवास अपूर्ण प्लानपासूनच सुरू केलाय. फरक इतकाच की त्यांनी सुरुवात केली. त्यांनी परफेक्शनपेक्षा प्रोसेसवर विश्वास ठेवला. जेव्हा तुम्ही परफेक्शनच्या मागे धावता तेव्हा प्रगती विसरता, कारण परफेक्शनला शेवटच नसतो. प्रत्येक वेळी काहीतरी तयार झाल्यावर मन म्हणतं, थोडं अजून सुधारूया, आणि तुम्ही त्याच चक्रात अडकता. दिवस आठवड्यात बदलतात आणि काम मात्र तिथेच थांबतं. आता कल्पना करा की तुम्ही परफेक्शनकडून लक्ष काढून प्रोसेसकडे वळवलं आहे. तुम्ही ठरवलं आहे की आज मला फक्त एक छोटं पाऊल घ्यायचंय, ते कितीही अपूर्ण असलो तरी. आता तुम्ही तणावात नाही, तर कुतूहलाने काम करता. चुका करण्याची भीती वाटत नाही, कारण तुम्हाला माहीत असतं की प्रत्येक चूक तुम्हाला अधिक चांगलं बनवते. प्रोसेसवर लक्ष देणं म्हणजे दररोज थोडं थोडं सुधारत जाणं. वाढ ही एकदाच मिळणारी गोष्ट नाही, तर ती एक सतत चालणारी यात्रा आहे हे समजणं. जेव्हा तुम्ही प्रक्रियेत पूर्णपणे बुडता तेव्हा निकालाची चिंता आपोआप कमी होते. तुम्ही काम करता कारण त्यात आनंद असतो, केवळ परिणामासाठी नाही. आणि इथेच खरी जादू घडते. जेव्हा तुम्ही निकालाचा विचार सोडता तेव्हाच तो निकाल असामान्य बनतो. एखाद्या कलाकारासारखं विचार करा. तो कॅनव्हासवर ब्रश फिरवताना प्रत्येक स्ट्रोक मास्टरपीस बनेल का याचा विचार करत नाही. तो त्या क्षणात हरवलेला असतो, प्रक्रियेत बुडलेला असतो आणि जेव्हा तो पूर्णपणे त्या प्रवाहात असतो तेव्हा त्याचं काम नैसर्गिकरित्या सुंदर होतं. हीच तत्वज्ञान आयुष्याच्या प्रत्येक कामाला लागू होतं.
बिझनेस असो, अभ्यास असो किंवा फिटनेस, परफेक्शनिझम तुमच्या आतल्या टीकाकाराला अधिक मजबूत बनवतो. तोच आवाज जो सतत सांगत असतो, तू पुरेसा चांगला नाहीयेस, तुझं काम कोणी पाहणार नाही, तू अपयशी ठरशील.
पण जेव्हा तुम्ही परफेक्शनऐवजी प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करता, तेव्हा त्या आवाजाला शांत करायला शिकता. कारण आता तुमचं लक्ष लोक काय म्हणतील यावर नसून आज मला काय करायचं आहे यावर असतं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही परफेक्शन सोडून प्रोसेसची निवड करता, तेव्हा तुम्ही स्वतःला कृती करण्याची परवानगी देता आणि हीच कृती तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाते जिथे परफेक्शन आपोआप निर्माण होतं. कारण परफेक्शन हा एका प्रयत्नाचा परिणाम नसतो, तो शेकडो अपूर्ण प्रयत्नांचा फलित असतो. एखाद्या डोंगराकडे पाहिलं तर तो एका पावलात जिंकला जात नाही. प्रत्येक पाऊल अपूर्णच असतं. कधी घसरणं, कधी थांबणं, कधी दम लागणं, पण तरीही एक पाऊल पुढे, मग आणखी एक. आणि जेव्हा तुम्ही प्रक्रियेवर विश्वास ठेवता, तेव्हा एक दिवस शिखर समोर उभं राहतं. परफेक्शन तुम्हाला घाबरवतं, तर प्रोसेस तुम्हाला शिकवतं. परफेक्शन तुम्हाला थांबवतं, पण प्रोसेस तुम्हाला चालायला लावते. जेव्हा तुम्ही प्रोसेस स्वीकारता, तेव्हा तुमच्यातली ती सर्जनशील ऊर्जा जागी होते, जी आत्तापर्यंत परफेक्शनच्या भीतीखाली दडपली गेली होती. आणि जेव्हा ही ऊर्जा जागी होते, तेव्हा तुम्हाला तुमच्या कामात, तुमच्या स्वप्नात आणि तुमच्या आयुष्यात एक वेगळाच प्रवाह म्हणजे फ्लो जाणवतो. लक्षात ठेवा, सुरुवात कधीही परफेक्ट नसते, पण प्रत्येक अपूर्ण सुरुवात तुम्हाला परिपूर्णतेच्या अधिक जवळ घेऊन जाते. म्हणून परफेक्शनच्या मागे धावू नका, फक्त प्रक्रियेत पूर्णपणे बुडून जा. कारण जेव्हा तुम्ही प्रक्रियेवर प्रेम करायला लागता, तेव्हा परफेक्शन स्वतःच तुमच्याकडे येतं. आता निष्कर्ष म्हणून स्वतःकडे पहा. तुम्हाला आत काय दिसतं? तो भीतीचा आवाज जो प्रत्येक वेळी तुम्हाला थांबवतो आणि म्हणतो आत्ता नको, की तो माणूस जो दररोज सकाळी काहीतरी मोठं करण्याचं स्वप्न घेऊन उठतो, पण रात्रीपर्यंत ते टाळत राहतो? खरं तर ही लढाई कुणाशीही नाही, ती स्वतःशीच आहे. आणि जर तुम्ही स्वतःवर विजय मिळवला, तर जगातली कोणतीही ताकद तुम्हाला रोखू शकत नाही. प्रोक्रॅस्टिनेशन ही केवळ एक सवय नाही, तो एक मानसिक पॅटर्न आहे जो वर्षानुवर्षे तुमच्या आत खोलवर रुजलेला असतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक पॅटर्न बदलता येतो. फक्त पहिलं पाऊल उचलण्याची हिंमत हवी. ते पाऊल जरी फक्त 2 मिनिटांचं असलं किंवा अपूर्ण वाटत असलं तरीही चालेल, कारण प्रत्येक छोटी सुरुवात एका मोठ्या कहाणीची पायाभरणी करते. हे पुस्तक आपल्याला हेच शिकवतं की परफेक्शनची वाट पाहू नका, प्रक्रियेवर विश्वास ठेवा. कारण यश कधीही परफेक्ट क्षणातून येत नाही, ते येतं अपूर्ण कृतींमधून. जेव्हा तुम्ही भीतीच्या पुढे जाता, तेव्हा प्रत्येक पाऊल तुम्हाला त्या व्यक्तीकडे घेऊन जातं ज्याचा लोप तुम्ही बनू इच्छिता. म्हणून आता वेळ आली आहे सबबी मागे टाकण्याची, आरामदायी कम्फर्ट झोनच्या बाहेर पडण्याची आणि तो पहिला पाऊल उचलण्याची, कारण तिथूनच तुमची खरी कहाणी सुरू होते. लक्षात ठेवा, आयुष्य कधीही न सुरू केलेल्या कामांमुळे बदलत नाही, ते बदलतं तुमच्या पहिल्या पावलामुळे. आणि जेव्हा तुम्ही ते पाऊल उचलता, तेव्हा जग पाहत राहतं की एक सामान्य माणूस कसा असामान्य बनतो. म्हणून पुढच्या वेळी मन म्हणेल उद्या करूया, तेव्हा हसून स्वतःला सांगा, नाही, आजच योग्य वेळ आहे. कारण ज्या क्षणी तुम्ही कृती करता, तोच क्षण तुमच्या नव्या आयुष्याची सुरुवात ठरतो.